नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतो. हा जो आठवडा आहे हा आठवडा नऊ डिसेंबरला चालू होतोय. नऊ डिसेंबर पासून तेरा डिसेंबर पर्यंत चालेल. नऊ ते तेरा डिसेंबरच्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील या सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला पाहूया. आता आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल जाणून घेणार आहोत. तर पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन तीन दिवस सडनली मार्केट वरती येताना आपल्याला पाहायला मिळालं, परंतु आज शुक्रवार म्हणजे आज शुक्रवारी मार्केट बंद झाल्याच्या नंतर मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आज शुक्रवार, तर आज मार्केटमध्ये आरबीआयची पॉलिसी होती. ओके, आता ही आरबीआयची पॉलिसी असल्यामुळे सकाळी मार्केटमध्ये फ्लॅट ओपनिंग झाली, त्याच्यानंतर मार्केट स्टक होतं एका जागेवर, कारण ती आरबीआयच्या पॉलिसीचा वेट करत होता. आता आरबीआयच्या पॉलिसीचा वेट करत असताना बरेच जाणकार लोकांनी हा अर्थ लावलेला की आरबीआयच्या पॉलिसीमध्ये कोणताही रेट कट होणार नाही. ओके, आता रेट कट होणार नाही म्हणलं तर हे गोष्ट कशी आहे, मार्केटसाठी निगेटिव्ह आहे. ओके, रेट कट जर झाला नाही तर मार्केट काय होणार, खाली पडणार, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, परंतु ऑलरेडी बऱ्याच लोकांनी मनाची मानसिकता करून ठेवलेली होती की रेट कट होणार नाही. त्याप्रमाणे ज्या वेळेला आरबीआयची पॉलिसी आली, ओके, दहा साडे दहाच्या आसपास आरबीआयची पॉलिसी आली, त्यावेळेला रेट कट होणार नाही हे डिक्लेअर केलं आणि मार्केटमध्ये सडनली थोडासा एक डाऊनफॉल आला. ओके, परंतु त्याच्यानंतर लगेच अजून एक न्यूज बाहेर पडली, C C R R ज्याला कॅश रिझर्व्ह रेशो जो बोलतात, ओके, हा पण डिक्लेअर झाला, त्याच्यात कटिंग करण्यात आली. त्याच्यामुळे काय झालं की थोडा डाऊनफॉल आलेला, परत अप मार्केट येऊन तिथे रेंगाळायला लागलं. त्याच्यानंतर ऑल ओव्हर डेज मध्ये पूर्ण दिवसासाठी जर त्याच्यावरती आपण लक्ष ठेवलं आणि पाहिलं असेल किंवा ऑब्झर्वेशन केलेलं असेल तर मार्केट एका रेंजच्या बाहेर पडलंच नाही. ओके, एकदम फ्लॅटमध्ये end of the day Nifty आपल्याला क्लोज होताना पाहायला मिळाला. आता निफ्टी या आठवड्यात जो वरती जातोय तर त्याच्यासाठी काय लेवल असतील त्या सर्वप्रथम आपण समजून घेऊया, किंवा खाली येण्याचा जर संकेत दिले ते ना तर त्याच्यासाठी खालच्या साईडला कोणते लेवल असतील ते जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहा, माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट. ओके, निफ्टीची आजची जी क्लोजिंग आहे ती चोवीस हजार सहाशे सत्याहत्तरच्या आसपास आहे. ओके, या ठिकाणी चोवीस हजार सहाशे सत्याहत्तरच्या आसपास या ठिकाणी क्लोजिंग येते.
जर निफ्टी इन केस वरती जाण्याचा ट्राय करतोय तर लक्षात घ्या चोवीस हजार आठशे साठच्या वरती जाणं निफ्टी गरजेचं आहे, कारण चोवीस हजार आठशे साठचा पहिला रेजिस्टन्स निफ्टीसाठी या आठवड्यात. ओके, हा जर रेजिस्टन्स निफ्टी काढतोय तर लक्षात घ्या पंचवीस हजार झिरो पंच्याऐंशीचा आपल्याला सेकंड रेजिस्टन्स आहे, म्हणजे पंचवीस हजाराचाच रेजिस्टन्स आहे, परंतु त्याच्यापेक्षाही थोडासा वरती एक दाखवतोय रेजिस्टन्स, त्याच्यामुळे आपण वरचा रेजिस्टन्स पकडूया पंचवीस हजार झिरो अठ्ठ्याऐंशीचा. ओके, हा जर रेजिस्टन्स निफ्टीने काढला तर तुम्हाला डायरेक्ट निफ्टी पंचवीस हजार दोनशे पन्नास कडे घेऊन जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा या ठिकाणी. ओके, या रेजिस्टन्स इन केस निफ्टी जर डायरेक्शन चेंज करतोय आणि खालच्या साईडला येण्याचा प्रयत्न करतोय तर लक्षात ठेवा पहिला सपोर्ट असणार आहे चोवीस हजार पाचशेचा. चोवीस हजार पाचशेचा सपोर्ट महत्वाचा आहे. हा जर सपोर्ट ब्रेक करून निफ्टी खाली येतोय तर लक्षात ठेवा चोवीस हजार दोनशे पंधराचा दुसरा सपोर्ट या ठिकाणी आपल्याला निफ्टीमध्ये मिळेल आणि तोही सपोर्ट जर ब्रेक केला तर तेवीस हजार नऊशे पासष्टचा सपोर्ट आपल्याला या ठिकाणी निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या ज्या लेवल आहेत या आठवड्यात या लेवलवरती तुम्हाला लक्ष ठेवून काम करायचं. या जशा निफ्टीच्या लेवल पाहिल्या तशा आता आपण एकदा बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. चला आता या ठिकाणी पहा, बँक निफ्टी जो क्लोजिंग दिलेला आहे तो त्रेपन्न हजार पाचशे नऊ ला दिलेला. ओके, त्रेपन्न हजार पाचशे नऊ ला दिलेला आहे. बँक निफ्टीला एक जवळचा रेजिस्टन्स दाखवतोय. ओके, या आठवड्यासाठी तो आहे त्रेपन्न हजार सातशे पंचवीसचा. ओके, कारण या ठिकाणी थोडेसे शॅडो निघालेत दोन वेळा, परंतु आपण या बॉडीच्या तिथेच पकडणार आहे तो त्रेपन्न हजार सातशे पंचवीसचा रेजिस्टन्स. ओके, जर बँक निफ्टी वरच्या साईडला येण्याचा प्रयत्न केला तर त्या रेजिस्टन्सकडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, हा जर रेजिस्टन्स काढतोय, ओके, हा रेजिस्टन्स काढून याच्या जर वरती स्टेबिलिटी दाखवतोय म्हणजे त्रेपन्न हजार नऊशेच्या वरती थोडीशी स्टेबिलिटी दाखवतोय तर सेकंड रेजिस्टन्सकडे त्याची वाट वाटचाल असणार आहे. सेकंड रेजिस्टन्स असणार आहे चोपन्न हजार दोनशे पंच्याण्णवचा. ओके, या ठिकाणी चोपन्न हजार दोनशे पंच्याण्णवचा आपल्याला सेकंड रेजिस्टन्स पाहायला मिळणार आहे. हा पण रेजिस्टन्स तोडून बँक निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्हाला चोपन्न हजार आठशे साठचा रेजिस्टन्स सुद्धा बँक निफ्टीमध्ये या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. ओके, जर मार्केट किंवा बँक निफ्टी आपण बोलूया, बँक निफ्टी जर खाली वळण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टीला पहिला जो सपोर्ट असणार आहे तो त्रेपन्न हजार एकशे पन्नासचा या ठिकाणी असेल.
हा जर सपोर्ट ब्रेक केला तर लक्षात घ्या बावन्न हजार सातशेचा सपोर्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे बँक निफ्टीत. बावन्न हजार सातशेच्या नंतर जर सपोर्ट हा ब्रेक करतोय बावन्न हजार सातशेचा तर बँक निफ्टी बावन्न हजाराकडे सुद्धा यायला या आठवड्यात कमी करणार नाही, कारण तिसरा सपोर्ट तुम्हाला बावन्न हजाराचा बँक निफ्टीमध्ये असणार आहे. ओके, तर आता निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ज्या काही लेवल दिलेल्या आहेत त्याच्यावरती लक्ष तुम्हाला ठेवायचंच आहे. त्याचबरोबर महत्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे की या आठवड्याचा जो आज मार्केट क्लोज झालं त्यावेळेला विक्स व्हॉलेटिलिटी विक्स इंडेक्स जो आहे तो किती होता, तो व्हॉलेटिलिटी विक्स इंडेक्स आणि पीसीआर याच्याबद्दल जाणून घेऊया. चला, आज शुक्रवारी ज्यावेळेला मार्केट क्लोज झालं त्यावेळेला विक्स हा जो क्लोजिंगच्या वेळेला जी व्हॅल्यू दिलेली आहे विक्सची ती चौदा पॉईंट चौदा येते. ओके, किती? चौदा पॉईंट चौदा. तसं पाहायला गेलं तर विक्स थोडासा हाय आहे, हाय असल्यामुळे हाय व्हॉलेटिलिटी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पीसीआर जो आहे ज्यावेळेला मार्केट साडेतीनला क्लोज झालं त्यावेळेला पीसीआर जो निघून येत होता तो पीसीआर आहे one point zero five five. Okay, किती? One point zero five five असा पीसीआर येत आहे. ओके, तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून मी athvdyachi disha दिलेली आहे, याच्या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील किंवा काही अजून काही तुमचं असेल एक्स वाय झेड, ओके, तर काय करायचं की व्हॉट्सअपच्या सॉरी आपल्या युट्यूब चॅनलच्या चॅटमध्ये तुम्ही ती मेन्शन करू शकता, कमेंटमध्ये तुम्ही ते टाकू शकता, तिथे तुम्हाला रिप्लाय हा माझ्याकडून नक्कीच दिला जाईल. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण युट्यूब लाईव्ह स्ट्रीमिंग चालू केलेलं आहे. सकाळी नऊ वाजता आपलं चालू होतं, नऊ सव्वा नऊच्या आसपास चालू होतं, दुपारी एक दीड वाजेपर्यंत ते लाईव्ह स्ट्रीमिंग चालत असतं. आणि या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपण intraday मधील निफ्टी आणि बँक निफ्टी अन्य इंडेक्सच्या सुद्धा लेवल देत असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्या लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन होण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, त्याचबरोबर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि शक्य झालं तर शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.